आज उठायला लय उशीर झाला आहे, कारण रात्री बाळानं काही झोपू दिलं नाही आणि आज नेमकं शूटला जायचं आहे. घरातली सगळी कामं उरकायची आहेत, कारण आई आज बाहेर जाणार आहेत. आणि वर जाऊन बघून आले तर आईने पोहे करून ठेवलेत. आता नाश्ता करायचा आणि बाकीची उरलेली कामं आवरायची आहेत.
बाळराजा सकाळी 5लाच उठून बसतात. पोहे खात खात पहिला त्याला झोपवलं आणि किचनमध्ये घुसले. आज जेवणात बनवले छोले आणि चपाती.
शूटला जायच्या आधी माझ्याकडे सगळ्यात महत्त्वाचं काम असते, ते म्हणजे कॅमेरा, ड्रोन, लाईट सगळं चार्जिंग करून घ्यायचं. आणि जर का हे मी चार्ज करायचं कधीतरी विसरले तर मग माझं काय खरं नाही. त्याच्यामुळे मी रोज आठवणीनं उठून पहिल्यांदा ह्या सगळ्या गोष्टी चार्जिंग करून घेते, जेणेकरून शूटला जाताना बॅग टाका आणि शूटला निघा.
इकडं माझं काम आवरते न आवरते तोपर्यंत माझ्या नवऱ्यानं आवाज दिला.
रीला बघून बघून कटाळा आलाय, थोडी कॉफी करते का?
ही दिवसातली चौथी कॉफी आहे.
शूटला जायची घाई असल्यामुळं बारक्या यायच्या आत मी कपडे धुवून टाकले. तसा बारक्या आला.
काय करायला चालला? कोणाचं शूट आहे? काकाचं शूट आहे. आणि तुझं नाही? बघ, डायलॉग देणार नाही तुलाच, डायलॉग देणार नाही.
बारक्या मेकअप करून तयार होता तर यांचं काय आवरलं नव्हतं. गाडीचा हॉर्न वाजायच्या आत मी तरातरा निघाले.
आज आपल्या शूटचं लोकेशन आहे इडली कारण. आज जाऊन बघूयात नेमकं इथं कोणते कोणते पदार्थ मिळतात आणि काय काय शूटच्या दरम्यान घडतं. तुम्हाला या ब्लॉगमध्ये बिहाइंड the सीनसुद्धा पाहायला मिळणार आहेत.
इकडे शूटची तयारी होईपर्यंत बारक्या बंद पडक्या पायऱ्यांवर खेळत बसलेला. दिसलं श्वान घे शूट. येणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला पकडून पकडून आम्ही शूट करतो. आजचं शूट इथं होणार आहे. पदार्थ तयार होईपर्यंत मी बारक्याशी गप्पा मारत बसले. मेंबरला शूट कसं करायचं हे सांगून मी तिकडं बारक्याच्या डायलॉगची प्रॅक्टिस करून घ्यायला लागले. पण बारक्या काय ऐकतच नव्हता. तो त्याचं तेच बाटलीबरोबर खेळत बसलेला. बारक्याला आवरता आवरता मला जाम भूक लागली, म्हणून मी हळूच एक घास खाऊन घेतला. आमच्या मोठमोठ्या गप्पा ऐकून बारक्याला झोप यायला लागली, म्हणून मी त्याच्याशी गप्पा मारायचं ठरवलं.
तुला काय आवडतं? डोसा नाही आवडत? आवडत का? परत उद्या डोसा देणार नाही मी स्कूलला. चालतं?
माझा नवरा शूट करत होता आणि मी त्यांना सारखंच डिवचत होते. माझ्या व्लॉगमध्ये काहीतरी बोला.
मी जिथं पण जाईल ना, माझ्या मागं मागं ते कॅमेरा घेऊन निघाली. हिच्या व्हिडिओला लाईक करा. झालं, ठेवू का?
हां, thank you thank you.
बाळाला घरात ठेवून आल्यामुळं कधी एकदा शूट आवरते आणि घरला जाते असं झालेलं.
हा, पुढे
पाहिजे का नको स्टार? किती स्टार पाहिजे?
तिकडेच ठेवा.
10 स्टार पाहिजेत. पण तू स्टडीज केला नाही, अभ्यास कुठे केला? ट्युशनला जाणार की नाही?
शॉर्ट घे, तोंड असं घे.
सगळ्या साहित्याची जमवाजमव केली तोपर्यंत बाहेर आल्यावर आम्हाला दुसरं श्वान दिसलं. माझा नवरा म्हणाला घ्या शूट. आजचं शूट उरकून घरी निघालो. संध्याकाळची 6ची वेळ झालेली आणि बाळाची टेरेसला फिरायची वेळ झालेली. छान छान फुलं, झाडं, पानं, पक्ष्यांचा आवाज आमच्या बाळाला ऐकायला लई आवडतो, म्हणून संध्याकाळचा थोडा वेळ का असेना मी त्याला टेरेसवर घेऊन फिरते. संध्याकाळची जेवणाची वेळ झाली. बाळाला त्याच्या बाबांच्याकडे दिलं आणि मी किचनमध्ये कामाला लागले. माझा नवरा रोजचंच बाहेरचं खातो म्हणून घरात आल्यावर मी त्यांना डाएट फूड देते. आज मी बनवते मस्तपैकी मशरूम सूप आणि सॅलड. पटापटा कांदा मशरूम कापलं आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. फोडणीसाठी खडा मसाला घेतला आणि त्यात वाटण टाकून मस्तपैकी एक उकळी येऊ दिली. आता बघूयात यूट्यूबवरची ही रेसिपी फसते काय कशी होते.
चांगलं आलंय.
सूप पिऊन झाल्या झाल्या इकडं मी सॅलडची तयारी केली. पटापटा सगळं सॅलड चिरून घेतलं आणि त्यात खडा मसाला टाकून मस्तपैकी 5 मिनटं मंद आचेवर त्याला शिजू दिलं. हे सॅलड माझ्या नवऱ्याला लय म्हणजे लयच आवडतं. यूट्यूबवर, इंस्टावर कुठून तरी रीला बघायच्या आणि घरात असं कर तसं कर म्हणून माझ्या मागं पळायचं, हेच माझ्या नवऱ्याचं मेन काम आहे बघा. त्याच्यामुळे रोज काय ना काहीतरी प्रयोग मी करतच राहते. बाकीच्यांसाठी मस्तपैकी पालक भात बनवला आहे. संध्याकाळी सगळ्यांनी मस्तपैकी मिसळवर ताव मारल्यामुळं फक्त भाताचा बेत आज बनला आहे. गरमागरम पालक भात आणि त्यासोबत रायता एक नंबर लागते बघा. कधीतरी तुम्हीसुद्धा हा पदार्थ करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
जवळजवळ घरातली सगळी कामं संपलेत आणि आजचा दिवस तसा बराच धावपळीत गेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की भेटूया.